नमस्कार मित्रांनो, जगात जर्मनी आणि भारतात परभणी असे एक नावलौकिक जिल्हा असणारं गाव मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा म्हटलं की सगळ्यांची नजरा परभणी जिल्ह्याकडे लागतात. तर मित्रांनो, ह्या परभणीमध्येच ह्या 2-4 दिवसामध्ये आपण आहे ना सोशल मीडियावर काही बातम्या पाहत आलो आहोत. नेमकं ह्या परभणीमध्ये घडलंय काय, तर ह्या मागचा काय उद्देश असेल आणि निश्चितच हे घडलंय कुणामुळं, सगळ्या सगळ्या नागरिकांमध्ये आता सध्या ह्या नावाची, सध्या परभणीच्या नावाची सध्या महाराष्ट्रामध्ये तर दिल्लीपर्यंत ह्या नावाची चर्चा गेली आहे. तर मित्रांनो, निश्चितच पाहू शकता की परभणीमध्ये, परभणी शहरामध्ये जे की महामानव बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा त्या ठिकाणी अश्रुरुद्ध मोठा पुतळा त्या ठिकाणी आहे. त्याच पुतळ्याच्या बाजूला संविधानाची प्रत ती आहे. तर संविधान हे प्रत्येक जातीला, जातीतील प्रत्येक नागरिकासाठी संविधान एक पवित्र असं म्हटलं जातंय. तर खरंच निश्चितच मित्रांनो, ह्या संविधानाच्या पवित्र पुस्तकाला धक्का लागला आणि ती पुस्तकाची प्रत एका मनोरुग्ण व्यक्तीनं ती फोडण्यात आली, त्या संविधानाची विटंबना करण्यात आली. तर मित्रांनो, ह्याकडे सर्वत्र देशाचं आणि सर्वत्र महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं आणि परभणी जिल्ह्याचं लक्ष मोठ्या प्रमाणात लागलं. तर मित्रांनो, ह्यामध्ये जे परभणी जिल्ह्यामध्ये जे हिंसक वळण लागलं, त्या रात्री ती घटना घडली. त्या रात्री घटना घडल्यानंतर लगेच त्या रात्रीच्या दुसऱ्या दिवशी काय घडलं नेमकं, जे भीम सैनिकांनी, जे संविधान प्रेमी मित्रांनी त्या ठिकाणी युवकांनी, युवतींनी त्या ठिकाणी मोर्चा काढला आणि मोर्चा काढल्यानंतर नेमकं त्या मोर्चामध्ये हिंसक वळण कसं काय लागलं ह्याकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. निश्चितच मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं की त्या ठिकाणी जे मोर्चा निघाला त्या मोर्चाचं हिंसक वळण कसं काय लागलं. नेमके जे आंदोलनकर्ते होते आणि ते पोलीस बांधव होते हे कसे काय आमने सामने आले आणि त्या ठिकाणी असं वेगळ्या प्रकारे वातावरण कसं काय निर्माण झालं. तर मित्रांनो, ह्या वातावरणाबद्दल आपण त्या परभणीच्या थोडक्यात माहिती देणार आहोत. त्या ठिकाणी दुकानाची तोडफोड झाली, का बरं झाली असेल? ज्या वेळेस मित्रांनो स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला एखादा धक्का जर लागला ना, त्यावेळेस आहे ना त्या आईला समजतं, त्या वडिलाला समजतं. त्याचप्रमाणे हे संविधान म्हणजे एक आपण काळजात ठेवणारं एक संविधान आहे. संविधानाचा अभ्यास, संविधानाचे विचार हे एकासाठी नाही तर हे अखंड ह्या भारत देशामध्ये हे संविधान चालतं. ह्या संविधानावरच आपला देश चालतो. पण मित्रांनो, त्या संविधानाबद्दल जर कोणी विटंबना जर करत असेल तर निश्चितच आपण पेटून उठलं पाहिजे, त्याचा उद्रेक केला पाहिजे. तर मित्रांनो, खरंच जे महामानव बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानाचे माध्यमातून प्रसार केला, आज त्या संविधानामुळे मी तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये बोलू शकतो. मित्रांनो, त्या संविधानामुळे आज आपला भारत देश चालतो. तर मित्रांनो, आज संविधान म्हणजे एक साधं संविधान नाहीये. ह्या संविधानाचा अभ्यास प्रत्येक इथालच्या देशातील नागरिकांनी घेतला पाहिजे. संविधान म्हणजे काय ह्याचा अभ्यास घेतला पाहिजे. महामानव बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या धर्मासाठी आणि स्वतःच्या जातीसाठी संविधान काढलं नाही, तर ह्या पृथ्वी तलावर 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाजातील प्रत्येक माणूस ज्यावेळेस जन्म घेईन आणि ह्या देशामध्ये जन्माला येईन, त्या प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक युवतीसाठी, प्रत्येक तरुणासाठी हे संविधान आहे. तर ह्या संविधानाकडे कोणत्या नजरेनं बघितलं जातंय मित्रांनो? आज जर पाहिलं तर ह्या परभणीची घटना जर पाहत असताना तुम्ही काय ही घटना घडली, किती मोठी घटना होती. नंतर प्रशासनानं त्याच व्यक्तीला अशा प्रकारे घोषित केलं की तो मनोरुग्ण. मग मनोरुग्ण जर असेल तर त्याला मनोरुग्णाला कसं काय कळालं की तिथं ते संविधान आहे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथं जावं आणि त्याची तोडफोड करावी, हे कसं काय त्याच्या डोक्यात आलं आणि त्या ठिकाणी कसं काय तो व्यक्ती गेला? का ह्या व्यक्तीच्या पाठीमागं कुणाचा हात असेल का त्याला कोणी सांगितलेलं असेल? हे पण ह्या सध्या ह्या गोष्टीचं चर्चेला उधाण आलं आहे. निश्चितच मित्रांनो, ही संविधानाची प्रत त्याच्या हातानं तोडफोड होणं आणि निश्चितच ह्या परभणी जिल्ह्यामध्ये दंगलीचं वातावरण होणं, ह्या दंगलीचं वातावरण होण्यामध्ये कुणाचा हात असेल ह्या भाग पण आहे ना सध्या चर्चेला उधाण आलं आहे. निश्चितच ही दंगल कशी काय झाली, एकदमच उद्रेक कसा काय झाला परभणी जिल्ह्यामध्ये, हे युवती आणि तरुणांचा आणि भीमप्रेमियांचा आणि संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांचा ज्या ठिकाणी जे परभणी जिल्ह्यातून जे मोर्चा निघाला जाहीर निषेध करण्यासाठी, ह्या मोर्चामध्ये कसं काय वेगळं वळण तयार झालं? काही भीमसैनिकावर काही <clears throat> पोलिसांनी लाठीचार्ज केला, हे नेमकं घडलं कसं काय ह्याकडे पण सर्वत्र महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, <clears throat> जेणेकरून की ह्यामध्ये काय राजकारण राजकारण निर्माण होतंय का, राजकारणाचा सलोखा निर्माण होतोय का, ह्यामध्ये पण आपलं लक्ष लागलं पाहिजे. मित्रांनो, परभणीमध्ये राजकारण होतंय का संविधानावर राजकारण केलं जातंय? आतापर्यंत पाहिलं तर मित्रांनो, जे की विधानसभा असन, लोकसभा असन, ज्या वेळेस लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आपण प्रतिनिधित्वाला निवडून देतो त्यावेळेस प्रत्येक आमदार असन, खासदार असन, पहिल्यांदा संविधानाची शपथ घेऊनच त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये प्रतिज्ञा करतो. तर मित्रांनो, हे संविधान प्रत्येकालाच लागू आहे. तर ह्या संविधानाची अशा प्रकारे विटंबना झाली नाही पाहिजे. ह्या विटंबनेपासून थांबवलं पाहिजे. हे जे विटंबना करणारे जे लोक आहेत मनोरुग्ण असते का त्यांना चांगलंच कळत असेल, <clears throat> ह्याकडे पण आपण बघितलं पाहिजे. आज जर पाहिलं तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आहे. काय करावं आणि काय करू नये हे सध्या कळनासं झालं आहे. मित्रांनो, जसं की आपण पाहू शकता की जसा भूकंप कसा होतोय त्या पद्धतीचं वातावरण हे परभणीमध्ये झालं होतं. जणू काय कुठंतरी भूकंप व्हायला आहे, इकडं जाळ, इकडं पोळ, इकडं ठोकाठोकी, हे असं सगळं प्रकार आपण आहे ना सोशल मीडियावर पाहिला. पण का बरं हे असा प्रकार आपल्या नजरेसमोर आला? आणि जे की आता जे सध्या जे तरुण वर्ग असतील त्या तरुण वर्गामध्ये काय 15 वर्षाचे असतील, 14 वर्षाचे असतील, 12 वर्षाचे असतील, सगळे ह्यामध्ये जर पाहिलं तर हे तरुण युवती आणि तरुण मित्रमंडळी ह्यामध्ये जर सर्व पाहिलं तर लय झालं. तुम्हाला सांगतो, 10वी 12वीला शिक्षण करणारे पण त्यामध्ये काही तरुण पोरं होते. जर समजा ह्या तरुण पोरावर जर केसेस पडल्या तर उद्याच्याला शिक्षण घेण्यासाठी त्यांना कितीतरी हे करावं लागणार आहे. त्यामध्ये त्यांच्यावर जर एखादी केसेस जर दाखल झाली तर त्यांना शिक्षणापासून आणखीन कोसो दूर राहावं लागणार आहे. शिक्षण घेऊन बी त्यांचा काय फायदा होणार नाही. तर मित्रांनो, संविधान म्हणजे साधं संविधान नाहीये. डोक्यात घ्या, अभ्यास करा. जे की संविधानाचे कायदे हे मोठे कायदे आहेत, सर्वांनी पाहिले पाहिजे. तर मित्रांनो, अशा जे घटना ज्या ज्या ठिकाणी होतात, महामानवाचे अश्रुरूढ पुतळे असतील, तुम्ही जर पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी देवी होळकर असतील, सर्व हे महामानव, ह्या महामानवांनी आहे ना स्वतःसाठी काहीच केलं नाही. हे सगळं आहे ना इतालच्या देशातील जनतेसाठी केलंय, स्वतःसाठी त्यांनी काहीच केलं नाही. मित्रांनो, आपण आहे ना आपल्या आजोबाची पणजोबाची पुण्यतिथी जयंती साजरी करू शकत नाहीत, पण आज पण आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करतो, सर्वच महामानवाची जयंती साजरी करतो. का बरं?
हे जे आपले आजोबा पंजोबा होते हे फक्त आहे ना स्वतःसाठी जगले आणि हे की महामानव जे होते हे स्वतःसाठी नाही जगले, तर हे देशासाठी त्यांनी काहीतरी करून दाखवलं. म्हणून आज 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाजातील प्रत्येक युवती युवक आज जर पाहिलं तर प्रत्येक महामानवाची जयंती साजरी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येकाला आरक्षित जागा सोडल्या, जेणेकरून की ह्या देशामध्ये 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाज असेल, ज्या ज्या जाती म्हणजे ज्या जातीची संख्याबळ, पाठबळ किंवा आर्थिक परिस्थिती मागासलेली असेल अशा जातीला पहिल्यांदा आरक्षण दिलं. त्या आरक्षणावर आज सर्व जाती जगतात आणि त्या आरक्षणामुळेच आज प्रत्येक ठिकाणी त्यांना म्हणजे एक सवलत भेटती. तर ह्या फक्त मला एकच बोलायचं की हे संविधान म्हणजे संविधानावर विटंबना झाली की फक्त दलित आणि बौद्ध समाजानंच पुढे यायचं का? मग ज्या बाकीच्या जाती असत्या साळी, माळी, कोळी, हटकर, धनगर, रामोशी, बेडर, वंजारी, लमानी ह्या ज्या बाकीच्या जाती असत्या ह्या जातीने फक्त संविधानामध्ये आम्हाला नमूद करून दिलेलं आरक्षणच घ्यायचं म्हणून असं ठरवलेलं आहे का? ह्या पण जातीने पेटून उठलं पाहिजे, धनगरांनी पेटून उठलं पाहिजे की साळी, माळी, कोळी ह्या सर्व अल्पसंख्याक जी जाती आहेत मागासवर्गीयच्या घटनेमध्ये नमूद केलेल्या आहेत, ह्या जातीनं पण पेटून उठलं पाहिजे, ह्या जातीनं पण रस्त्यावर आलं पाहिजे. कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आज देशाला जी मौल्यवान जी घटना दिली, ज्या ज्या घटनेमुळेच आज सर्व देश चालते. मित्रांनो, खरंच पाहिलं तर ह्या देशामध्ये मला वाटतंय 26 जानेवारी 1950 साली महामानव बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना प्रसारित केली. तर सर्वत्र त्या घटनेमध्ये नमूद करून ठेवलं की कोण्या जातीला कशा प्रकारे आरक्षण द्यायचं. आज आपण म्हणतो की मी ओबीसी मध्ये, मी ST मध्ये, मी NT मध्ये मला इतकं आरक्षण आहे, मला तितकं आरक्षण आहे. अरे तुम्ही फक्त हाताच्या बाह्या सारून फक्त खातच आलात का? मग त्या संविधानाचं पालन करायला नको? संविधानावर जर कुणाची वाईट नजर जर लागली असेल तर त्याची दिष्ट काढायला नको? संविधानावर कुणीही आक्षेप करायला नाही पाहिजे. या देशाचं संविधान आहे मित्रांनो. जे कुणी बी असन संविधानाची विटंबना करत असन, महामानवाची विटंबना करत असन, पेटून उठलं पाहिजे.
का ते देशासाठी लढलेत आणि आपले जे आपले आजोबा पंजोबा हे फक्त आहे ना, ह्यांनी फक्त स्वतःसाठी जगलेत, स्वतःच्या कुटुंबासाठी जगलेत. आणि हे जे महामानव होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते, छत्रपती शिवाजी महाराज असते, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असते, अहिल्यादेवी होळकर असते, ह्या स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी काहीच अस्तित्व नाही केलं. फक्त ह्या आहे ना, हे जे लोक आहेत हे देशासाठी लढलेत, तर ह्यांची कसल्याही प्रकारे विटंबना झाली नाही पाहिजे. ही आपण ह्याकडे पाहिलं पाहिजे. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारे जर पाहिलं तर ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा म्हटलं की एक विकासापासून कितीतरी कोसं दूर आहे. आणि ह्या परभणीमध्ये जर अशा घटना घडत असत्या, एक तर विकास नाही ह्या परभणीचा, गेल्या कित्येक वर्षापासून ह्या परभणीमध्ये रस्ते नाही, तर परभणीमध्ये मार्केटिंग नाही चांगल्या पद्धतीची, MIDC नाही परभणीमध्ये. मग कोण्या प्रतिनिधीला तुम्ही निवडून दिलं? त्या प्रतिनिधीचं काम आहे की ह्या परभणीमध्ये MIDC आणायची, ह्या परभणीचे रस्ते चांगले बनवायचे, ह्या परभणीमधील शिक्षणासाठी चांगल्या सोयी झाल्या पाहिजे, आरोग्यासाठी चांगल्या सोयी झाल्या पाहिजे. परभणीच्या लोकांना फक्त आहे ना धुळीचं साम्राज्यच बघून घ्यावं लागतंय. असं तरी नाही तसं तरी नाही, पण जी संविधानाची जी विटंबना झाली त्या मनोरुग्णाने केली, त्या मनोरुग्णाची कडक तपासणी केली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ही सध्या आता नागरिकांमध्ये मोठी चर्चा आहे. तो व्यक्ती कोण होता, ते व्यक्ती तिथं कसा काय गेला, दुसरीकडे का नाही गेला, त्या ठिकाणी त्याला कसं जावं असं वाटलं का, त्याला कोणी सांगितलं होतं का, ते कुणाचं ऐकून गेला? ठीक आहे, मनोरुग्ण जर असेल तर त्याला एवढं सगळं कसं काय समजलं की त्या ठिकाणी जायचं, संविधानाची प्रत घ्यायची, त्याची तोडफोड करायची, हे कसं काय त्याच्या डोक्यात आलं? हे ह्याकडे पण आपलं लक्ष लागलं पाहिजे. मित्रांनो, त्याच दिवशी प्रशासनानं त्याला तातडीनं ताब्यात घेतलं, पण ताब्यात घेऊन नुसतं चालणार नाही, त्याची कठोर शिक्षा त्याला भेटली पाहिजे. आणि त्याला कोणी काही सांगितलंय का, त्याची पूर्ण चेकिंग झाली पाहिजे, कुणाचा हस्तक्षेप आहे का त्याच्यासोबत, का जेणेकरून अशी दंगलच घडवायची असं काही ठरवलं होतं का, एक ठरवल्या पद्धतीचं हे असं काही षडयंत्र होतं का, ह्याकडे पण लक्ष लागलं पाहिजे. संबंध ह्या महाराष्ट्रामध्ये जे सध्या चर्चेला उधाण आलं आहे परभणीचं, आज परभणीचं नाव जर म्हणलं तर दिल्लीपर्यंत गेलं, परभणीमध्ये ही घटना झाली, अशी घटना झाली, जाळपोळ झालं. पण हे जाळपोळ होण्याच्या पाठीमागं कसं काय झालं, आज महामानव बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सवलती आपण खुशाल घेतो, मग आज आपण जागृत झालं पाहिजे. शिक्षणामध्ये आपण सवलत घेतो, तर सर्व ह्या जातींनी जागृत झालं पाहिजे, पेटून उठलं पाहिजे. कुणाची दखल झाली नाही पाहिजे. कोण्याच महामानवावर विटंबना करायची. आतापर्यंत किती विटंबना झाल्या, मग अशाच विटंबना होऊ द्यायच्या का? असाच महाराष्ट्र पेटू द्यायचा का? ह्या माग कुणाचा हात आहे का हे पण आपण पाहिलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अश्रुरूढ पुतळे असतील छत्रपती शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, सर्व महामानवाचे ज्या ज्या ठिकाणी देशामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा मराठवाड्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी प्रशासनाचं संरक्षण पाहिजे, तिथं सेक्युरिटी पाहिजे, सेक्युरिटी गार्ड पाहिजे, 2-3 सेक्युरिटी गार्ड पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या शिफ्ट दिलेल्या पाहिजेत. त्या ठिकाणी सर्वत्र त्या सेक्युरिटी गार्डने तिथं फिरलं पाहिजे, त्याची देखभाल केली पाहिजे. तर महामानवाचे पुतळे व्यवस्थित राहते, तर ह्या महामानवाच्या पुतळ्याची विटंबना थांबून त्या ठिकाणी कॅमेरे बसवले पाहिजे. त्या कॅमेऱ्याच्या भोवती एकही कोणताही व्यक्ती आलेला आढळून आलेला ते कॅमेऱ्यामध्ये दिसला पाहिजे. नाही तर त्या ठिकाणी अश्रुरूढ पुतळा निसता बसवला, त्या ठिकाणी कॅमेरा नाही, त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड नाही, असं झाल्यावर त्या ठिकाणी का बरं विटंबना नाही होणार? त्या ठिकाणी विटंबना झाल्याशिवाय राहणारच नाही. जर तुम्ही अश्रुरूढ पुतळा त्या ठिकाणी बसवत असताल तर त्या ठिकाणी कॅमेरे बसवले पाहिजे, त्या ठिकाणी गार्डची सोय केली पाहिजे, त्या ठिकाणी त्या गार्डला वेगवेगळ्या ड्युट्या दिल्या पाहिजे, तर ते आहे ना महामानवाचे पुतळे सुरक्षित राहते. आजकाल जर पाहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये दंगलीचं प्रचंड वातावरण उदयास आलं आहे. थोडं काय झालं की दंगल, थोडं काय झालं की दंगल, हे सगळं थांबलं पाहिजे. आणि महामानवाच्या विटंबना होत असत्या ह्या महाराष्ट्रामध्ये त्या पण थांबल्या पाहिजे. मित्रांनो, ह्याकडे आमचा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत येत असेल तर निश्चितच आमचा व्हिडिओ तुम्ही ऐकत असताल तर आमचा व्हिडिओ शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा. मी महादेव नरवटे, आपण.